पैठण तालुक्याचे माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे यांचा वाढदिवस आज पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आशीर्वाद मंगल कार्यालय, पैठण येथे अत्यंत धूमधडाक्यात व हजारोंच्या चाहत्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे वतीने सकाळी वृक्षारोपण, फळवाटप व भव्य असे रक्तदान शिबिर घेण्यात आलेत. गेल्या 30 ते 35 वर्षापासून पैठण तालुक्याच्या राजकारणात, समाजकारणात आणि विकासात आपल्या कामांच्या माध्यमातून छाप सोडणारा, सर्व सामान्य माणसाला आपल्या हक्काचा वाटणारा नेता आदरणीय माजी आमदार संजय भाऊ वाघचौरे यांना येणाऱ्या विधानसभेसाठी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून घेऊन हा महाविकास आघाडीतर्फे पैठण विधानसभेसाठी संजय भाऊ वाघचौरे यांनाच उमेदवारी देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे यांनी आपल्या भाषणात देऊन कार्यकर्त्यांचे आजपासून तळागाळात जाऊन बूथ कमिट्यांचे नियोजन करून कामाला लागण्याचे आदेश व विनंती केली आहे. गेल्या 35 वर्षांपासून तालुक्यात राजकारणात आदरणीय संजय भाऊंनी संघर्षातून अनेक कार्यकर्ते घडवले. राजकारणात हार जीत होतच असती, पण कधी मागे न हटता आपले कार्य सुरूच ठेवलं. आपल्या आमदारकीच्या काळात तालुक्यातील मोठ्या योजना आणल्या. आदरणीय भाऊंची अधिकारी कर्मचारी यांच्यावर जी छाप आहे ती तालुक्यातील कोणत्याही नेत्यांची नाही. आदरणीय पवारसाहेबांच्या तालमीत तयार झालेल्या भाऊंनी एकनिष्ठ राहून आदरणीय पवारसाहेबांना साथ दिली. आता जनतेनं त्यांना साथ देऊन कार्यकर्त्यांनी आजपासून कामाला लागण्याचं सांगितलं. यावेळी औरंगाबाद जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, खुलताबादचे विलास भाऊ चव्हाण, गंगापूरचे अध्यक्ष डॉक्टर नीळ, वैजापूरचे अध्यक्ष गाढे पाटील, वाल्मिकी शिरसाट, डॉक्टर वनारसे, मोतीलाल जगताप बनसोडे, युवकचे अध्यक्ष अतुल पाटील गावंडे, कार्याध्यक्ष विलास भैया शेळके, विधानसभा अध्यक्ष उदयसिंह तवार, महिला अध्यक्षा सौ शांताताई नरवडे व तालुक्यातील हजारो चाहते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, ज्येष्ठ नेते गोविंद तात्या शिंदे, कार्याध्यक्ष विलास भैया शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक तालुका अध्यक्ष विशाल भैया वाघचौरे, श्री शेखर देशमुख, अनिल हजारे, कैलास वाघचौरे, राजू शेख यांनी केले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते विनोद तोष्णीवाल यांनी केलं. प्रतिनिधी मौलाना रईस मिल्ली, बुलंद आवाज, पैठण.